त्यात वेळेत इलेक्ट्रिक बस न पुरवणाऱ्या कंपनीचं कंत्राट रद्द करण्याऐवजी एसटी प्रशासनानं पुन्हा एकदा वेळापत्रक ठरवून दिलं, हे हास्यास्पद असल्याचं महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस shrirang barge यांनी म्हटलंय. एसटी प्रशासन दुबळेपणा का दाखवतंय असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
आपल्यासोबत shrirang barge सर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. एकूण एसटीची चाकं कुठंतरी पदार्पणातच पुढे जाण्याच्या ऐवजी मागे पडतायत का, असे प्रश्न सध्याला निर्माण होतात, काय सांगाल?
अरे, एसटीचं प्रशासन एवढा दुबळेपणा का दाखवतंय? ज्या कंपनीने करारात नमूद केलं होतं की महिन्याला 215 गाड्या देणार, त्याने आतापर्यंत फक्त 220 गाड्या दिल्या गेल्या वर्षीपासून आतापर्यंत. अशा कंपनीला अजून मुभा देणं किंवा अजून मुदतवाढ देणं हे दळभद्रीपणाचं लक्षण आहे, हा दुबळेपणा आहे. भविष्यात जो लॉस आहे तो 3000 कोटीच्या वरती होणार आहे आणि हे माहिती असताना सुद्धा तसा करार करणं म्हणजे अकलेचे दिवाळे तोडण्यासारखा प्रकार आहे. आणि त्या कराराला जर मंत्री, राज्याचे मंत्री आणि जर एसटीचं व्यवस्थापन जर पुढे मुदतवाढ देणार असेल, पुन्हा त्याचं वेळापत्रक बदली करून देणार असेल, तर मला वाटतं ह्याच्यासारखं दुर्दैवी काय नाही. ह्यांना एसटी वाचवायची नाही, याला एसटी मोडून काढायची असं मला वाटतंय.
तोट्यात असलेल्या एक योजनातनं दुसऱ्या योजनेमध्ये पैसे टाकणं हे कितपत योग्य वाटतंय? एकूणच 5,000 जर का दरवर्षाला येत असेल गाड्या तर याचा फायदा हा कितपत होईल?
एसटीचा उलटा प्रवास चाललाय, म्हणजे एसटीचं जसं वय वाढेल तसं या वर्धापन दिनामध्ये 78 वर्षात एसटी पदार्पण करणारा उलटा प्रवास केलाय. एकीकडे पर्यावरण पूरक गाड्या आल्या पाहिजेत आपण म्हणतो आणि दुसरीकडे डिझेल बस घेतोय. तात्पुरता पर्याय म्हणून डिझेल ठीक आहे, 5 वर्षाकरता 25,000 गाड्या डिझेलच्या आणणं एकतर एसटीला हे आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही. ह्याच्यामध्ये 100% आर्थिक गुंतागुंत आहे आणि म्हणून एसटीचं व्यवस्थापन ह्याच्यामध्ये दबावाखाली काम करते आणि हे एसटीसाठी पोषक नाही. याच्या विरोधात आम्ही लढाई करणार म्हणजे करणार, लक्षात घ्या, कारण यांना मुदतवाढ देणं हे आम्हाला अजिबात मान्य नाही.
कुठेतरी एसटीची चाकं ही मागे पडतायत का, असे प्रश्न देखील निर्माण झालेत. कॅमेरामॅन सचिन शिंदे, अभिषेक मुठाळ, ABP Majha.